नमस्कार मंडळी, तुम्ही सर्वांनी बाजरीची, नागलीची, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी तर खाल्लीच असेल, पण आज आपण केळीच्या भाकरीचा आस्वाद घेऊया. त्याच्यासाठी मी केळीचा किस बनवून ठेवलेला असतो माझ्या घरामध्ये कायम. आता त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. हे पीठ थोडंसं जाडसर वाटते, त्याच्यामुळे पुन्हा मिक्सरमधून फिरून घेतलं आणि ह्या प्रकारे मी अगदी बारीक असं चिकन पीठ दळून घेतलेलं आहे. हे पीठ घरच्या घरी देखील अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला दळता येतं आणि त्याचं लवकर पीठ होतं. तर आता लागेल तेवढं मी पीठ करून घेतलेलं आहे आणि बाकीचा किस मी हवाबंद डब्यात ठेवते, म्हणजे तो एक वर्ष देखील टिकतो. तर आता भाकरी बनवण्यासाठी केळीचं एक वाटी पीठ घेतलेलं आहे मी. अर्धा वाटी शिंगाड्याचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि जाडसर कुटून घेतलेला अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. पुरीची चव वाढवण्यासाठी जिरंपूड घातलेली आहे. जिरंपूड नसेल तर तुम्ही अख्खं जिरं देखील घालू शकता. लाल तिखट घातले, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण थोडं पाणी घालून पीठ छान मळून घेऊया. सर्व आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भाकरीचं पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त भाकरीचं पीठ जरा जास्त रगडावं लागतं ह्या भाकरीचं चव वाढवण्यासाठी. पण ही भाकरी केळीच्या पिठापासून बनवते, त्याच्यामुळे केळीला ऑलरेडी चिकटपणा असतो, तर त्यामुळे ही भाकर चिकट तुटत नाही. पीठ मळून झालेलं आहे. आता भाकरी करण्यासाठी परातीला थोडं खाली पीठ लावून घेतलं म्हणजे भाकर चिकटणार नाही आणि पटकन थापली जाईल ती. हाताला पीठ लावून लावून आता मी भाकरी थापून घेणार आहे, कारण ही भाकरी चिकट असते ना, त्यामुळे थोडं पीठ लावून घेते आहे. आता छानपैकी भाकरी आता आपली थापून झालेली आहे आणि तवा देखील आता गरम झालेला आहे चांगलाच. तर ही भाकरी त्यावर मी घालून खरपूस शेकून घ्यायची आहे. भाकरीला पोपडा येण्यासाठी नेहमीप्रमाणे मी वरच्या साईडला पाणी लावून घेते आहे. एक साईड शेकून झाल्यावर आपल्याला दुसरी साईड शेकायची आहे, पण आपल्याला वरचा जो पाणी आहे ते जर जेव्हा कमी झालेलं असतं त्यानंतरच आपल्याला दुसरी साईडने भाकरी शेकायची आहे. आता आपलं बऱ्यापैकी भाकरीवरचं पाणी कमी झालेलं आहे, त्यामुळे मी आता दुसरी साईड शेकून घेते आहे. आता दोन्ही साईड छान शेकून झालेलं आहे. ही भाकरी आता डायरेक्ट गॅसवर मी शेकून घेते आहे. ह्या प्रकारे जसं की आपण बाजरीची, ज्वारीची भाकरी शेकतो अगदी तशीच. तर ही गरमागरम भाकरी तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा मिरचीच्या ठेच्यासोबत लसूण न वापरता देखील खाऊ शकता. उपवासाच्या भाकरीचा आनंद घ्या. ही भाकरी गरमागरम खाण्यातच मजा असते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.